आनंदी, संतोषयुक्त, समृद्ध आणि भरभरून वाहणारं आयुष्य जगणे हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि त्यासाठी आवश्यक ती कौशल्य घेऊनच आपण जन्माला आलेलो आहोत. मात्र कुठंतरी माशी शिंकते, आपल्या विचारांमध्ये चुकीच्या दिशेनं परिवर्तन होतं आणि मग आपल्या जीवनातला आनंद हळूहळू नाहीसा होतो किंवा आपल्याला प्राप्त होत नाही. या सर्व गोष्टींमागं आपली मनोभूमिका हीच महत्त्वाची असते. आपली प्रयत्न करण्याची क्षमता आणि इच्छा हीच महत्त्वाची असते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपल्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे.